गाडी अशी बनव मध्ये धोका नाही द्यायला पाहिजे.
अरे लड़की थोड़ी ना धोखा देगी, गाड़ी है.
<laughs> अरे भाई खतरनाक. सो गाईज खूप मोठा स्कॅम झाला, खूप मोठा म्हणजे काय विचारू नका. मित्रांनो आमच्या मुलांचं कसं माहिती आहे काय, ज्याच्या जे जो मुलगा जास्त गाडीवर वगैरे प्रेम करतो त्याचं कसं असं माहिती आहे, थोडे तरी पैसे आले ना तर तो पहिला गाडीवर खर्च करतो. सो फायनली गाईज गाडीचं काम आता रेडी होतंय हळूहळू. सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे थेट रत्नागिरीमधून आपल्याच नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो मी गेलो होतो बाहेर दोन दिवस, त्यामुळे ब्लॉग करता आला नाही मला आणि आणि टाईमही नव्हता माझ्याकडे ब्लॉग करण्यासाठी. तो झोप पण पूर्ण नाही झाले, काहीच नाही, डोळे वगैरे सुजलेत खूप, त्यामुळे खूप त्रास झाला मित्रांनो. तर आत्ता मी आलो रत्नागिरीमध्ये, तर म्हटलं छोटासा एक ब्लॉग करू. तर आता चाललो आहे, आपली जान थोडी आजारी आहे, दोन दिवस बाहेर होतो ना मी, त्यामुळे तिला आता जरा दवाखान्यात घेऊन जातोय. तर म्हटलं तुम्हाला पण दाखवू काय झालंय तिला, काय करायचं आहे तिच्या तिच्यावरती उपचार ते आपण करू. सो जाऊया डायरेक्ट मित्रांनो आपल्या जानजवळ. तर मित्रांनो ही बघा आपली जान, आणि हे धूळ वगैरे उडाले खूप, त्यामुळे म्हटलं जरा धुवून वगैरे आणूया तिला. आणि पुढचा विषय असा झाला आहे की हिचं ऑइल सील तुटलं आहे बघा, तुम्हाला दिसतंय का, इथलं पुढचं ऑइल सील तुटलं आहे तिचं. ते आता मारूया आपण आणि जाऊया मारायला. शी खूप घाण पण दिसते, एकदम डेंजरस. जाऊया मेकॅनिकल इथे आणि मारून घेऊया ऑइल सील. तर ही घाण पण दिसते खूप. आणि दोन दिवसांनी बघतो मित्रांनो.
Five minutes later.
So finally guys Ramesh भाईच्या इथे आलोय आता आणि आपल्या गाडीचं काम करायचं आता, सो काम करूया. रमेश भाई काय करते? सो पटापट काम करूया आणि जाऊया मग आपलं दुसरं काम करायला. सो फायनली गाईज गाडीचं काम आता रेडी होतंय हळूहळू, गाडी कामाला घेतली आपली. गाईज पुढचा पाय निघाला आता, आज झाले एका पायाने आता. रमेश भाई आरामात करणार, दुखतं तिला. आरामात आरामात मस्त.
ते काढून झालंय आता. आणि हे बघा पाय वाटतो कसा, लय दुःख वाटतं असं गाडीला बघायला, लयच वेगळं वाटतं रे बाबा. हे दुःख हमसे देखा नाही जा रहा. अं, कसं असतं बघा आतमध्ये डेंजर. पण आमच्या मुलांचं कसं माहिती आहे काय, अं, ज्याच्या जे जो मुलगा जास्त गाडीवर वगैरे प्रेम करतो त्याचं कसं असतं माहिती आहे, थोडे तरी पैसे आले ना तर तो पहिला गाडीवर खर्च करतो. नाही आम्ही कुठच्या मुलीला डेटला घेऊन जात ना, कुठेच नाही. जेवढे पण पैसे देतील तेवढंच गाडीवर खर्च करायचा, बाकी आम्हाला काय दिसत नाही. गाडीचा एक एक छोटा छोटा पार्ट जर कुठचा तुटला असेल लगेच तो टाकून द्यायचा. म्हणजे गाडी एकदम अशी टकाटक ठेवायची ना, असं कोण बघून वाटलं नाही पाहिजे यार काय गाडी आहे कशी वाटते. गाडी अशी बनव मध्ये धोका नाही द्यायला पाहिजे.
अरे लड़की थोड़ी ना है धोखा देगी, ये गाड़ी है मिस्त्री है रमेश मिस्त्री,
<laughs> अरे भाई खतरनाक, अरे भाई खतरनाक भाई. रमेश मेत्रीकडे या सगळ्यांनी काम करायला, मस्त काम करतो एकदम खतरनाक. क्या बोले तो एक नंबर रमेश भाई.
एकदम एक नंबर.
साई शॉप जवळ आहे, नक्की विजिट करा मित्रांनो, एकदा काम करून बघा कसं वाटतंय. सो गाईज जे बघा कसला चकाचक झालाय, मस्त वाटतं पाईप कसला, हा स्टील स्टील रॉड बघ कसला वाटतं खतरनाक एकदम. कोणाला मारला ना मरून जाईल,
अबे साले.
लय भारी काम होतंय गाडीचं अजून. बघा कशी घाण दिसते रे बाबा. ये दुख हमसे देखा नहीं जा रहा, क्या करे हम. मित्रांनो गाडीला असं खोलल्यावर असं जीवाला वाढ लागतं ना, काय सांगू तुम्हाला, डेंजरच, लय डेंजर. लवकरच होईल ना काम आमचं?
हो.
हा पटापट होते, आम्हाला घरी जायचं आहे. ते बघ कसं वाटतंय. अरे मेरी जान कैसा दिख रहा है रे तू, मेरा दिख रहा. हो भाई शेवटी आपली जान आहे मित्रांनो, काही म्हणा.
तर मित्रांनो पटापट टाकून घेऊया आणि मग बघू कुठे जायचे ते. चला टाकू पटापट. मित्रांनो मला माहीत नाही माझ्या लाईफमध्ये पुढे मुलगी असेल किंवा नसेल, तो वे भाग वेगळा, पण जोपर्यंत ही माझ्याबरोबर आहे माझी जान, तोपर्यंत मला कुठच्याच मुलीची गरज नाही आणि कसलीच मला गरज नाही. तरीही माझं सर्वस्व आहे, माझ्या माझ्यासाठी सगळ्याच गोष्टीसाठी ही आहे माझी गाडी आणि मला गरजच नाही कुठच्या मुलीची. आणि आणि तिच्यावर प्रेम करावं, तिच्या मागणं मागणं फिरावं हे मला जमत नाही. त्यामुळे जे काय आहे ते सर्व माझ्या गाडीच आहे, जेवढ्या फिलिंग्स आहेत तेवढ्या माझ्या गाडीवर आहे. तो बघूया लाईफमध्ये पुढे काय होईल काय नाही. तर मी अजून कुठची नवीन गाडी घेईल ती पण मला माझी जान होईल. गाडीवर माझं खूप इतकं प्रेम आहे की काय विचारू नका आणि लय भारी. आता मुलीवर प्रेम करणं आपल्याला जमत नाही आणि एकदा केलं होतं ते सक्सेसफुल नाही झालं, तो भाग वेगळा, तो सोडा. पण काय बोलू आता. आता फेब्रुवारी महिना चालू झाला आहे आणि आता फालतू लोकांचे डेट चालू होतील, त्याच्याने आपला काही संबंध नाही. त्यामुळे आपण ह्या गोष्टी करतच नाही आणि ह्या गोष्टी मानतच नाही की असं जसं हे दे आज हे हा हा डे आहे उद्या तो डे आहे, आपल्याला जमतच नाही ते करायला. आपण ते त्याच्यापासून लांब असतो. हे छपरी लोकांची कामं, आपल्या आपल्यासारखे रायडर लोकांचे नाही. आपण फक्त रायडिंग करणार आणि आपला जीव आपल्या गाडीवर आहे आणि आपण ट्रॅव्हलर आहे, त्यामुळे आपण फिरत असतो इकडे तिकडे. आपण आपल्या फिरण्यावर जीव आहे आपल्या इकडे तिकडे, कुठच्या मुलीवरती नाही. सो बघूया लाईफ लाईफमध्ये कुठची मुलगी भेटेल की नाही माहीत नाही, पुढचं पुढं बघू, भेटली तर ठीक, नाहीतर जाऊ दे, सर्व काही आपली गाडी. सो कसं वाटतं मित्रांनो कमेंट करून सांगा आणि किती तुमच्या गाडीवर तुम्ही प्रेम करताय ते मला कमेंट करून सांगा आणि हार्ट पाठवा मित्रांनो कमेंट करून. मित्रांनो माझ्यासारखी अशी बाईक प्रेमी मुलं असतात ना, जेवढा पण पैसे येतील तेवढा खर्च आपल्या बाईकवर करतात आणि कुठच्या पोरीला कुठच्या डेटला घेऊन जात नाही कधी. जेवढा पण पैसे असेल तेवढा फक्त आणि फक्त बाईकसाठीच खर्च करतो, कारण जीव आहे आमचा, गाडी म्हणजे जीव, दुसरं आम्हाला कोणाला खर्च करायला आवडत नाही. So I love you my cutie bike. Finally guys oil seal मारून झालेला आहे, टायर बसून झालेला आहे आणि आता थोडी टा चेन टाईट करूया, थोडी गेअर व्यवस्थित पडत नव्हते. कसे वाटते आता? जरा मस्त वाटतंय ना आता, जरा सुकून वाटतंय,
हाय हाय, इतना सुकून.
खूप छान वाटतंय.
गाडीवर असं बघितलं ना का लय लय भारी वाटतं. तर जाऊया आता दुसरीकडे, थोडा पैसा विसा देवे आता, पैसा खिलाएंगे उसको.
भाई पैसा हो तो क्या कुछ नहीं हो सकता.
तर झालेलं आहे काम मित्रांनो इथलं आता. आणि आता जरा तिला वॉश करूया मस्तपैकी, आंघोळ वगैरे घालूया आणि जाऊया. आज जेवलो पण नाही मित्रांनो, फक्त गाडीच्या आल्यापासून गाडीच्या इथेच आहे, तिचं काम होतं थोडंफार ते केलेलं आहे. आणि आता निघू आपल्या घरी, तर थोडं वॉश करूया, त्याच्यानंतर घरी जाऊया. सो चला वॉश करायला. सो काय तिकडून निघालो आणि हे बघा इथं ऑइल घेतलंय आपल्या ह्याच्या चेन वगैरे मध्ये टाकायला, त्यामुळे तिथं नाही टाकलं कारण गाडी वॉश करायची, त्यामुळे परत टाकून काय फायदा नव्हता, त्यामुळे इथं घेतलंय टाकायला. अरे कहाँ से जाएंगे ब्रो. तर बघ ते आता गाडी जास्त आपटत नाही, व्यवस्थित चालते आता, आपण टेन्शन नाही, एका हाताने चालू. हे बघा मस्त वाटतंय मित्रांनो, लय भारी खतरनाक वाटतंय. बैल बघा आली मधीच. हो भाई सगळीकडेच आहे की. तर मित्रांनो जाऊया आता वॉश करायला पटापट.
Two thousand years later.
So guys खूप मोठा स्कॅम झाला, खूप मोठा म्हणजे काय विचारू नका. विषय असा झाला की माझा मोबाईलच स्विच ऑफ झाला आणि ते आंघोळी घालायचं सीन राहूनच गेला. त्यामुळे आता घरी आलो, चार्जिंग लावला मोबाईल आणि चार्जिंग झाल्यावर आता तुम्हाला सांगतोय की असा असा सीन झाला. लय लय मोठा स्कॅम मित्रांनो, काय आता बोलू. गाडी आता आंघोळी कशी घालायची दाखवायचं होतं ते पण राहून गेलं. काय सगळं मला माहीत पण नव्हतं की चार्जिंग एवढी लो आहे आणि मी तसंच गेलो होतो मोबाईल घेऊन, मला माहीत पण नव्हतं. तर आता काय झालं ते झालं, त्याला आता काय करणार. तर तुम्ही फक्त हे करा की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा, जेणेकरून मी इन्स्पायर होईल नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आणि तेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, जिथं काय असेल तिथं सर्व करून टाका. आणि thank you एवढं माझ्यावर प्रेम केल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. सो असंच प्रेम करत राहा माझ्यावर, छोटे छोटी गोष्ट तुमच्यापर्यंत शेअर करत राहीन. तर चॅनलवरती कोण नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, हे विसरू नका. आणि खाऊन पिऊन एकदम मस्त राहा, मजेत राहा. लाईफ आपलीच आपल्यालाच घडवायचं आहे, आपलं आयुष्य कोणावर कम्पेअर करू नका की हा असा आहे हा तसा आहे. आपण काय आहात आपल्याला माहिती आहे, त्यासाठी कोणाबरोबर बरोबरी करायची नाही आपल्याला. सो आता पुरतं एवढंच, पाहूया एक नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.